परळी मतदारसंघातील राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाची बुलंद तोफ तथा काँग्रेसचे माजी तालुकाध्यक्ष ईश्वर उर्फ पतंग शिंदे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षात राष्ट्रवादीचे नेते रमेशराव आडसकर, अंबाजोगाईचे तालुकाध्यक्ष राजेभाऊ आवताडे, अंबासाखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन दत्ता आबा पाटील, अंबानगरीचे माजी नगराध्यक्ष राजकिशोर मोदी, माजी उपनगराध्यक्ष बबन भैया लोमटे यांच्या प्रमुख उपस्थितीत जाहीर प्रवेश केला. संग्राम महाराष्ट्राचा न्यूजसाठी अभिजित लोमटे, अंबाजोगाई.
आज तुमचा शरद पवार गटातून अजित पवार गटामध्ये प्रवेश झाला, या प्रवेशाचं नेमकं कारण काय?
या आज या ठिकाणी बीड जिल्ह्याचे नेते आदरणीय रमेशरावजी आडसकर साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवार व परळी विधानसभा मतदारसंघाचे नेते आमदार आदरणीय धनंजयजी मुंडे साहेब यांच्या नेतृत्वाला मान्य करून मी आज काँग्रेस पक्षामधनं मी आज अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करत आहे, केलेला आहे. याचं नेमकं कारण असं की माझं पितृतुल्य नेतृत्व आदरणीय श्री राजेसाहेबजी देशमुख यांच्यासोबत मी दोन हजार आठला विद्यार्थी काँग्रेसच्या माध्यमातून काँग्रेसमध्ये प्रवेश केलेला होता आणि त्याच्यानंतर आदरणीय राजेसाहेब देशमुख यांच्यासोबत गेली चौदा ते पंधरा वर्ष मी काँग्रेस पक्षामध्ये काम केलेलं आहे. पण ज्या दिवशीपासून आपण काँग्रेसमध्ये काम करत होतो, सत्ता असताना सुद्धा मला अंबाजोगाई तालुक्यामध्ये, बीड जिल्ह्यामध्ये प्रवाहाच्या विरोधात प्रवास करावा लागला. सत्ता नसताना सुद्धा आम्हाला प्रवाहाच्या विरोधात प्रवास करावा लागला. म्हणून कुठंतरी आता नकारात्मकतेकडून सकारात्मकतेकडे राजकारणात केलं पाहिजे असं आदरणीय रमेशरावजी आडसकर साहेबांनी आम्हाला मार्गदर्शन केलं. म्हणून मी या ठिकाणी आज अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करत आहे.
त्याला जोडून प्रश्न असा होता की जेव्हा तुम्ही आता काँग्रेसचा उल्लेख केला तर काँग्रेसमध्ये असताना तुम्ही जिल्हाध्यक्ष पदावरून पापा मोदी यांची पायउतार झाल्यानंतर त्यांच्याकडे जी असणारी बोलेरो गाडी त्यासाठी मी त्यांच्याशी संघर्ष केला, आता त्यांच्यासोबत काम करायचं आहे, त्यावेळेस तुम्हाला काय म्हणजे काही गिल्टी फील होतं आहे का काय?
नाही, आदरणीय राजकिशोरजी पापा मोदी हे त्यावेळेस जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष होते आणि जिल्हा अध्यक्ष असल्यानंतर प्रोटोकॉलनुसार त्यांच्याकडे जी काँग्रेस पक्षाची बोलेरो होती ते नवीन जिल्हाध्यक्षाकडे ती ते द्यायला पाहिजे होती. पण कालांतरे आमच्या लक्षात आलं की ती बोलेरो गाडी मेंटेनन्समध्ये आहे. ते आम्हाला आमच्या दोघांमधला समन्वय नसल्यामुळं, कधी पापासेठसोबत संपर्क नसल्यामुळं आम्हाला असं वाटलं की पापासेठ मुद्दामून देत नाहीत. पण ज्यावेळेस त्यांनी आम्हाला समजून सांगितलं की त्या बोलेरो गाडीचं फार मोठं मेंटेनन्स आहे, ती एका ठिकाणी विशिष्ट ठिकाणी लावलेली आहे आणि आपण त्या ठिकाणून घेऊन जावी, त्या ठिकाणून आम्ही ती बोलेरो गाडी आणली आणि जिल्हा काँग्रेस कमिटीला आम्ही सुपूर्द केलेली आहे.
संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये आपली जी भूमिका होती, ते धनंजय मुंडे असतील त्यांच्यासोबत तुम्हाला आता काम करायची संधी मिळते, त्याकडे कसं पाहताय तुम्ही?
अखंड मराठा समाजाचं दैवत आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या सक्षम नेतृत्वाखाली ज्यावेळेस आम्ही काम करत होतो, काम करत असताना आदरणीय मनोजदादा जरांगे पाटलांनी आम्हाला समाजाच्या पाठीमागे उभा राहण्याचं आवाहन केलं होतं. आम्ही सर्व जातीभेद, सर्व पक्ष सोडून आम्ही एक मराठा चळवळ उभा, आदरणीय मनोजदादा जरांगे पाटलांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जी मराठा चळवळ उभा केली, सर्व राजकारण पक्षविरहित आम्ही आदरणीय मनोजदादा जरांगे पाटलाच्या पाठीमागे आम्ही उभारलो.
हं.
उभारल्यानंतर आदरणीय मनोजदादांनी जो चळवळ हाती घेतली होती त्या चळवळीला या ठिकाणी सत्तर ते ऐंशी टक्के यश मिळालेलं आहे. यश मिळाल्यानंतर आदरणीय मनोजदादा जरांगे पाटलांनी सांगितलं की आता कुणी कुणी पक्षात गेलं तरी काही अडचण नाही, पण समाजाचा ज्या दिवशी लढा उभा होईल त्या दिवशी सगळ्यांनी सगळं पक्ष सोडून एकत्र यायचं आहे. आणि त्या पद्धतीनं आम्ही येणाऱ्या काळामध्ये आदरणीय मनोजदादा जरांगे पाटलाचा जो लढा होता त्यापूर्वीही आम्ही तालुका काँग्रेसचे अध्यक्ष होतो, म्हणून आमचा हा राजकीय प्रवास हा आदरणीय मनोजदादा जरांगे पाटलाच्या आंदोलनाच्या पूर्वीच आहे.
हं. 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 हं.
त्यामुळं लढ्याला यश आलेलं आहे, त्यामुळं आम्ही पुन्हा राजकीय प्रवासामध्ये आलेलो आहोत.
हं. आपण मनोजदादा जरांगेचं नाव जवळपास सात आठ वेळा घेतलं, धनंजय मुंडेचं घेतलं नाही. राजकिशोर मोदींसोबत जुळून घेण्याची तयारी तुम्ही आता दर्शवली, मग त्यांच्यासोबत का नाही?
हो, धनंजय मुंडे साहेब हे आमच्या परळी विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहेत आणि धनंजय मुंडे साहेबांसोबत मी दोन हजार सतराला जिल्हा परिषदच्या माध्यमातून मी धनंजय मुंडे साहेबाचे उमेदवार विलास मोरे यांना मी माझ्या गावामध्ये मताधिक्य देण्याचं काम केलेलं आहे. दोन हजार एकोणीसला आदरणीय धनंजय मुंडे साहेबाला मी माझ्या गावामध्ये मताधिक्य देण्याचं काम केलेलं आहे. धनंजय मुंडे साहेबाची आणि माझी अशी काही व्यक्तिगत दुश्मनी नव्हती किंवा आमचा काही व्यक्तिगत राग नव्हता, फक्त मतप्रवाह वेगळा असल्यामुळं मी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार साहेबांच्या प्रवाहात असल्यामुळं पक्ष म्हणून मी त्यांच्यावर टीका करत होतो. त्यांच्यासोबत माझा कसल्याही प्रकारचा व्यक्तिगत राग नाही, द्वेष नाही आणि मी प्रवेश केला आहे. आदरणीय धनंजय मुंडे साहेब मला लहान्या भावासारखं जवळ करतील आणि मला राजकीय प्रवासामध्ये साथ देतील अशीच मी त्यांच्याकडून आशा बाळगतो.
काँग्रेसच्या तालुका अध्यक्षानंतर विधानसभेच्या वेळेस आपण राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षात केला होता, प्रवेश केला होता.
नाही, मी काँग्रेस पक्षामध्येच होतो. आदरणीय आमचे पितृतुल्य नेतृत्व आदरणीय राजेसाहेब देशमुख यांनी त्यांना तिकीट मिळाल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षामध्ये प्रवेश केलेला होता. त्यांचा प्रवेश होत असताना आम्ही मुंबईमध्ये होतो, मी त्यांच्या बाजूला होतो, याचा अर्थ माझा प्रवेश नव्हता.
परळी मतदारसंघातली धनंजय मुंडे साहेबांच्या विरोधात आपण एक बुलंद तोफ होतात. प्रखर विरोध आपला तुमचा यापूर्वी धनंजय मुंडे साहेबांना आम्ही पाहिलेला आहे सोशल मीडियाच्या माध्यमातून. आता हे तोफ थंडावेल का?
ज्या दिवशी मनोजदादा जरांगे पाटलाचा समाजाचा लढा ज्या दिवशी चालू होईल आणि आदरणीय मनोजदादा जरांगे पाटलाचा आदेश येईल त्या दिवशी आम्ही मनोजदादा जरांगे पाटलाचे विचार घेऊन पुढे येणार आहोत. आणि ज्या दिवशी पक्षाचा विचार येईल, ज्या दिवशी धनंजय मुंडे साहेबांच्या नेतृत्वामध्ये पक्षाचं काम करायची संधी मिळेल त्या दिवशी आम्ही नक्कीच धनंजय मुंडे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करणार आहेत. आणि येणाऱ्या काळामध्ये समाजासाठी जो आम्ही विडा उचललेला आहे तो थंडावणार नाही.
आपण सकारात्मक राजकारण करण्याची भूमिका आपण घेतली आदरणीय रमेशराव आडसकर यांच्या नेतृत्वाखाली. ज्याप्रमाणे बीड जिल्ह्यामध्ये परंपरा आहे रमेशराव आडसकर यांच्या पक्ष बदलण्याची, तशी परंपरा वारसा आपण बी पुढे चालू चालवणार का?
या ठिकाणी मी मुद्दामून सांगू इच्छितो, माझा जन्मच काँग्रेसमध्ये झालेला आहे आणि आयुष्यामध्ये मी पहिल्यांदाच पक्ष काँग्रेसमधून राष्ट्रवादी काँग्रेस अजितचंद्र अजितदादा पवार यांच्या पक्षामध्ये पहिल्यांदाच माझ्या कुटुंबातील कुणीतरी मीच पक्षात प्रवेश केलेला आहे. या अगोदर माझ्या कुटुंबाला पक्ष बदलायची परंपरा नाही. पण मी ज्यांचं
पहिला काँग्रेसमध्ये होतात आपण, त्यानंतर विधानसभा निवडणुकीत आपण राष्ट्रवादीमध्ये गेलात. राष्ट्रवादीचे बी व्हिडिओ क्लिप आमच्याकडे आहे, फोटो आमच्याकडे आहेत, सोशल मीडियावर उपलब्ध आहेत. आणि आता काँग्रेस आणि आता राष्ट्रवादीतून तुम्ही राष्ट्रवादी अजित पवार गटामध्ये प्रवेश केला आहे. हे तीन तर परंपरा झाल्या ना आपल्या.
नक्की नाही, ज्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार आदरणीय बजरंग खासदार बजरंग बाप्पा सोनवणे यांना तिकीट जाहीर झालं त्यावेळेस काँग्रेसचा पहिला कार्यकर्ता मी होतो की आदरणीय बाप्पाचं फटाके वाजवण्याचं आम्ही काम केलेलं आहे. कारण तो निर्णय पक्षाने घेतलेला होता. पक्षाने घेतलेला निर्णय मान्य करून आम्ही आदरणीय बजरंग बाप्पा सोनवणे यांचं काम केलं, त्यांच्या विजयामध्ये स्वतःला झोकून दिलं. त्यानंतर आदरणीय राजेसाहेबजी देशमुख यांना राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार पक्षानं संधी दिली. फक्त त्या तिकीट आणण्याच्या प्रक्रियेमध्ये आदरणीय राजेसाहेबजी देशमुख यांच्यासोबत मी सावलीसारखा उभा होतो. तिकीट कशा पद्धतीने आणायचं आहे, कशा पद्धतीचं शिष्टमंडळ न्यायचं आहे, या सगळ्या प्रक्रियेमध्ये मी असल्यामुळं आणि राजेसाहेबजी देशमुख यांचा प्रवेश होत्या वेळेस मी त्यांच्या बाजूला उभा होतो, पण माझा त्या ठिकाणी प्रवेश झाला नव्हता. आणि पक्षानं जो आघाडीचा जो आम्हाला धर्म पाळून दिला होता त्यामुळं मला लोकसभेला आदरणीय खासदार बजरंग बाप्पा सोनवणे व विधानसभेला आदरणीय श्री राजेसाहेबजी देशमुख यांचं मला काम करावं लागलं आणि ते मी चोख पद्धतीने केलं, आघाडी धर्म पाळून केलं.
आता एक शेवटचा एक प्रश्न, येणाऱ्या काळात नगर परिषद, जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या निवडणुका आहेत. केज मतदारसंघात आणि परळी मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार आणि भारतीय जनता पार्टी हे आमने सामने उभारणार असल्याचं चित्र आम्हाला दिसतंय सध्या. तर अशा वेळेस आपण काय करणार आपण?
आज मी आदरणीय अजितदादा पवार यांच्या पक्षामध्ये मला प्रवेश करून काही मिनिटंसुद्धा झालेली नाहीत. पक्षाची आणि महाविकास युतीची जी काही रणनीती आहे ती मला अजून ज्ञात नाही. जो जी त्यांची पॉलिसी असेल, जो त्यांचा प्रोटोकॉल असेल, येणाऱ्या काळामध्ये अजितदादा पवार यांचा सच्चा कार्यकर्ता म्हणून मला या ठिकाणी वावरायचं आहे आणि आदरणीय रमेशरावजी आडसकर साहेब असतील, धनंजयजी मुंडे साहेब असतील यांच्या नेतृत्वामध्ये मला काम करायचं आहे. त्यांचा जो प्रोटोकॉल असेल तो भारतीय जनता पक्षाचा असेल, शिवसेना आदरणीय शिंदे गटाचा असेल किंवा आदरणीय अजितदादा पवार गटाचा असेल, तो प्रोटोकॉल आम्ही येणाऱ्या काळामध्ये स्वीकारून आणि पक्षाचे विचार शेवटच्या माणसापर्यंत नेण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहेत आणि पक्षाला जास्तीत जास्त कसं यश आणता येईल त्यासाठी आम्ही काम करणार आहोत.
आमच्या माहितीस्तव तुमच्या माध्यमातून परळी मतदारसंघातील व केज मतदारसंघातील शरदचंद्र पवार पक्षाचे अनेक पदाधिकारी राष्ट्रवादी अजित पवार गटात प्रवेश करणार होते, अशा चर्चा आणि अशा या सूत्राच्या माहितीनुसार आम्हाला मिळाल्या होत्या. त्याचं काय झालं?
नक्कीच येणाऱ्या कालखंडामध्ये आम्ही सर्व युवकांनी सत्तेकडे जाण्याचा निर्णय घेतलेला आहे. राजकारणातले चौदा चौदा पंधरा पंधरा वर्ष जर प्रवाहाच्या विरोधामध्ये काम केल्यानंतर कुठंतरी मनामध्ये प्रवाहासोबत जाण्याची आणि सकारात्मक दृष्टिकोनातून जाण्याची भावना निर्माण झालेली आहे. माझ्या सर्व साथीदारांनी, माझ्या सर्व सहकाऱ्यांनी मला सांगितलं की ईश्वर तू सुरुवात सुरुवात कर, आम्ही तुझ्या पाठीमागे येणार आहेत. येणाऱ्या आठ ते दहा दिवसामध्ये मुंबई या ठिकाणी किंवा पक्षाचे अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवार बीडला आल्यानंतर परळी मतदारसंघातले आणि केज मतदारसंघातील अनेक युवक पक्षामध्ये प्रवेश करणार आहेत. या ठिकाणी मी ठामपणे
यापूर्वी आपण शिंदे गटात जाणार होतात अशी चर्चा होती, त्या अनुषंगाने तुम्ही भेटही घेतली होती. त्यानंतर पुढे काय झालं?
नाही, मी आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेबांचा मी माझ्या फेसबुकवर डी पी ठेवला होता. आदरणीय मनोजदादा जरांगे पाटलांनी जो लढा उभा केलेला होता संपूर्ण महारा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आदरणीय मनोजदादा जरांगे पाटलांनी जो मराठा आरक्षणाचा जो लढा उभा केला होता आणि त्या लढ्याला यश आणि त्या लढ्याला शंभर टक्के यश देण्याचं काम आदरणीय शिंदे साहेबांनी केलेलं होतं.
आपण भेटही घेतली होती,
त्या भावनेला मी प्रेरित झालो आणि म्हणून मी आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांचा डी पी ठेवला. त्यामुळं त्या भेटीबाबत मी त्या पक्षामध्ये प्रवेश करणार नव्हतो.
त्या भेटीबाबत काय म्हणाल?
माझ्या कोणाच्या गाठी भेटी झाल्या नव्हत्या. माझ्या पहिल्यांदाच मी म्हणतो की मा कोण्याही पक्षात जायची आतापर्यंत माझी इच्छा झाली नव्हती. सर्वप्रथम अजितदादा पवार यांच्या पक्षामध्ये जायची इच्छा झाली आणि मी या ठिकाणी प्रवेश केला.
ठीक आहे, धन्यवाद.